नमस्कार मंडळी, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, लाडकी बहीण, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रामध्ये लागू होऊन जवळपास 2-3 महिने झाले आहेत आणि बऱ्याचशा महिलांना त्याचा फायदासुद्धा झाला आहे. भरपूर पैसे मिळाले. आता त्यामध्ये भर अशी आहे की आता दीपावलीचा जो बोनस आहे आणि सोबतच आचारसंहिता लागणार आहे, तर त्याचे 3-3 हजार रुपयेसुद्धा काही लाडक्या बहिणींना आलेत आणि काही येत आहेत. सोबतच आणखीन एक या लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी ती अशी की या लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे मोबाईल. हो, खरं ऐकताय तुम्ही, तर लाडक्या बहिणींना मिळणार आहे आता मोबाईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर हाच व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर लाडक्या बहिणींना ॲडव्हान्समध्ये पैसे मिळणार आहे, तो तर एक फायदा. आणि उदय सावंत मुख्यमंत्री, सॉरी, उदय सावंत जे मंत्री आहेत ते या लाडक्या बहिणींना मोबाईल देणार आहे. तर या सर्व सुवर्ण संधीचा सर्व लाडक्या बहिणींनी फायदा घ्यावा व स्वतःला सक्षम करावं असं त्यांचं म्हणणं आहे. तर किती किती टक्के लोकांना असं वाटतं की या सर्व घटनेने किंवा या सर्व गोष्टींनी महिला वर्ग सक्षम होणार आहे म्हणून? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आवर्जून कमेंटमध्ये सांगा. शासनानं जी लाडकी बहीण योजना चालू केली आहे, तर मुख्य योजना जी आहे की लाडक्या बहिणींना म्हणजेच महिलांना सक्षम बनवण्यासाठी ही स्कीम लागू केलेली आहे. त्यामध्ये आता महिलांना ॲडव्हान्समध्ये 3-3 हजार रुपये तर भेटणार आहेच, सोबतच मोबाईलसुद्धा भेटणार आहे, अशी उदय सावंत यांनी घोषणा केली आहे. तर असो, पण तुम्हाला काय वाटतं की खरंच या सर्व योजनेने खरंच या लाडक्या बहिणी सक्षम होतील का? आणि या सर्व योजनेमुळे का महाराष्ट्राच्या तिजोरीवर काही बोजा पडणार आहे का? आणि खरंच याचा कुठंतरी खरोखर फायदा होतोय का? <clears throat> मायबाप शासनाला विनंती आहे की त्यांनी विचार करूनच ही योजना लागू केली असेल, कारण की आम्ही तर त्यांच्यासाठी वेडेच आहोत, कारण की आम्हाला तर काही समजतच नाही. पण जर या योजनेने हा जो पैसा आहे हा मोफत जर आपण कोण्या व्यक्तीला देत असेल तर त्याचं महत्त्व त्या व्यक्तीला कधीच नसतं. हो, तोच पैसा जर आपल्याला कष्टाने किंवा मेहनतीने जर आपल्यापाशी आला तर नक्कीच त्या पैशाचं महत्त्व आपल्याला कळतं. मायबाप, जर या महिलांना सक्षम बनवायचं आहे, महिलांना सुरक्षा पुरवायची आहे, तर त्यांच्या या दोन हाताला काम द्या. हे नाही की त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकले, महिला मोकळ्या. तर यांना या गोष्टीमुळं जे नाही व्हायचं ते होऊ शकतं. तर शासनाला विनंती आहे की या तुम्हाला जर महाराष्ट्रातील महिलांना, या लाडक्या बहिणींना जर काही भेट द्यायचं आहे तर त्यांना रोजगार द्या. रोजगार देण्याचे खूप खूप सारे मार्ग शासनाकडे आहेत. तर अशा प्रकारे या लाडक्या बहिणींना तुम्ही सक्षम बनवा. हे नाही की आचारसंहिता आली मग ॲडव्हान्समध्ये पैसे, दिवाळी आली ॲडव्हान्समध्ये पैसे, रक्षाबंधन आलं ॲडव्हान्समध्ये पैसे. तुम्ही पैसे वाटून वाटून अतिरिक्त बोजा या महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीवरती पडत आहे आणि यानं भीती वाटते, कारण की कितीतरी सर्वे आलेत की त्या सर्वेनुसार हा जो लाडक्या बहिणीसारख्या ज्या योजना आहेत तर या भविष्यात महाराष्ट्राला गरिबीकडे नेऊ शकतात. म्हणून जर या लाडक्या बहिणींना जर काही द्यायचं आहे तर रोजगार द्या, या दोन हातांना काम द्या आणि या अशा योजनाचं तर स्वागत आहेच, कारण की आम्ही मुळे या महिला सक्षम होतील का, विचार करण्याची गोष्ट आहे.
या सर्व गोष्टी.
आणि दुसरी गोष्ट, विरोधी पक्ष किंवा विरोधी नेते असं म्हणतायत की हा जो फंडा आहे की हा फक्त इलेक्शन पुरता आहे. आपण मुख्यमंत्र्यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी अशा घोषणा केल्या आहेत की ही जी योजना आहे भविष्यात कधीच बंद पडणार नाही, उलट या योजनेमध्ये पैशाची वाढ होऊ शकते. म्हणजे आता 1,500 आहे तर आणखीन त्यामध्ये 1,500 प्लस म्हणजे असे 3,000 रुपये महिन्याला मिळणार आहे या लाडक्या बहिणींना. तर बाकी काही असो, पण या सध्या तरी या लाडक्या बहिणी खुश आहे, आनंदात आहे. पण ह्याच पैशाचा वेगळ्या ठिकाणी सुद्धा वापर होऊ शकतो, जेणेकरून रोजगार आणि विकासाचे कामं या पैशामध्ये होऊ शकतात. आणि जर असेच जर पैसे महाराष्ट्र शासन जर वाटत बसलं तर खरंच विकास करण्यासाठी आपल्याकडं किती टक्के रक्कम उरेल व आपला महाराष्ट्राचा खरंच विकास होईल का, हे सुद्धा विचार करण्याची गोष्ट आहे. या सर्व घटनेवर तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये अवश्य करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं मत इथं मांडता येईल. आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण भेटूया अगदी नवीन वेगळ्या विषयासह, तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.